मित्रांनो, घटना आहे परभणीतील. पतीशी कडाक्याचे भांडणं झाल्यानंतर पत्नी माहेरी निघून गेली. पती देखील तिच्या मागे माहेरी गेला. विवाहितेच्या वडिलांच्या शेतात दोघांची भेट झाली. यावेळी पुन्हा दाम्पत्यामध्ये जोरदार वाद झाले. त्यामुळे चिरडलेल्या पतीने सोबत आणलेल्या धारदार शस्त्राने पत्नीची छाती, पोट, पाठ, हातावरती 7 ते 8 वेळा सपासप वार केले. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या महिलेचा रुग्णालयात नेईपर्यंतच मृत्यू झाला होता. धक्कादायक म्हणजे पत्नीच्या खुनाआधीच त्याने व्हॉट्सअपवरती भावपूर्ण श्रद्धांजली बायको असा स्टेटस ठेवल्याने पूर्वनियोजित हत्येचा संशय निर्माण झाला आहे. 32 वर्षीय मृत महिलेचे नाव विद्या विजय राठोड असून ती मूळची परभणी जिल्ह्यातील सोनापूर तांडा, तालुका जिंतूर येथील रहिवासी आहे. गुरुवारी दुपारी विद्या आपल्या वडिलांच्या शेतामध्ये काम करत होती. दुपारी 2च्या सुमारास विजय त्या ठिकाणी आला. दोघांमध्ये बोलणं होत असतानाच शाब्दिक चकमक उडाली आणि अचानक पती पत्नीमध्ये कडाक्याचे भांडणं सुरू झाले. चिरडलेल्या विजयने सोबत आणलेले धारदार शस्त्र काढले आणि पत्नी विद्या हिच्या अंगावर सपासप वार केले. यात विद्या गंभीर जखमी झाली. आरडाओरड झाल्यामुळे आजूबाजूचे शेतकरी देखील धावत पळत आले. सर्वांनी मिळून विद्याला जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. परंतु तपासणीनंतर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद पारवे यांनी विद्याला मृत घोषित केले. तोपर्यंत विद्याचे नातेवाईक मोठ्या संख्येने रुग्णालयाच्या परिसरात दाखल झाले. विद्याचा मृत्यू झाल्याचे कळाल्यास भर पावसात नातेवाईकांनी मोठा आक्रोश व्यक्त केला. विद्याच्या नातेवाईकांनी आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी देखील केली. विद्याच्या मृत्यूनंतर मात्र आता तिचे 2 लहान मुले पोरकी झाली आहे. विजयने हत्या करण्या अगोदर रविवारी भावपूर्ण श्रद्धांजलीचा स्टेटस आणि गुरुवारी हत्या. मित्रांनो, या घटनेची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.